नमस्कार, Definite Desire या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. जो कोणीही तलाठी भरती, सरळ सेवा भरती किंवा इतर कोणत्याही सरकारी जॉबची तयारी करत असाल त्यांच्या या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आतापर्यंत अभ्यास करायला सुरुवात केली नसेल तर आतापासून नक्की करा. चला तर मग करूया आपण आता अभ्यासाला सुरुवात, बिनाकामाची बडबड न करता. चला तर आज आपण इथे बघणार आहोत वर्णमाला. व तुम्ही म्हणाल की वर्णमाला का हो, वर्णमाला तर आम्ही लहानपणी शिकलो. ठीक आहे, तुम्ही लहानपणी शिकले आहात, पण तुम्हाला माहिती आहे का वर्णमालामध्ये कोणते पाहुणे आले, कोणत्या नवीन लोकांना एंट्री मारली आहे, किती वर्ण किती म्हणजे स्वर किती होते, व्यंजन किती होते, आता किती झाले, नाही ना? चला तर मग त्याच गोष्टीची आता आपण डीपमध्ये माहिती घेणार आहोत. तर बघा, शासन निर्णय दोन हजार बावीसनुसार महाराष्ट्र शासनाने स्वीकारलेली वर्णमाला, हो दोन हजार बावीसनुसार. आणि त्यातीलही आज आपण बघणार आहोत इथे स्वरांबद्दल पूर्ण माहिती. स्वर म्हणजे काय, की स्वरांचा उच्चार करताना आपल्या तोंडात हवेचा मार्ग अडवला जात नाही. म्हणजे बघा, आपण अ म्हटलं तोंड खुलं, म्हणून बघ म्हणा बरं, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, लु, ए, ऐ, ऐ, ओ, औ, आ आणि औ. कुठेतरी तुमचं तोंड बंद झालं आहे का? जरा एकदा म्हणून बघा आणि सांगा की तू कुठेतरी तुमचं तोंड बंद झालं आहे का? नाही ना. म्हणजे जेव्हा आपण स्वर उच्चारतो तेव्हा आपल्या तोंडात कुठेही हव हवा जाण्याचा मार्ग अडवला जात नाही, म्हणजे सरळ हवा जाते समजून जा. स्वर म्हणजे उच्चार करणे, ध्वनी करणे. या वर्णमालेतील अ पासून ओ पर्यंत चौदा वर्णांचा वर्णांना स्वर असे म्हटले जातात. जसे की अ पासून ओ पर्यंत चौदा वर्ण आहेत. टोटल किती वर्ण आहेत? चौदा वर्ण आहेत. आणि जेव्हा आपण स्वरांचा उच्चार करतो तेव्हा आपल्या तोंडावाटे सहज स्वतंत्रपणे स्वरांचा उच्चार केला जातो. स्वतंत्रपणे म्हणजे काय, दुसऱ्या कोणत्याही वर्णाच्या साहाय्या वाचून होतो. जसं की आपण अ म्हणत आहोत, आपला दुसरा कोणत्याही वर्णाचा आपल्याला गरज पडत नाही. आणखी आपली जे तोंड आहे ते पूर्णपणे खुलंच राहते. बघा, आपण उच्चार केला ना तर हवेचा मार्ग हा पूर्णपणे मोकळा राहतो, त्याला स्वर म्हटले जाते. ठीक आहे. आणि स्वरांचा उच्चार करताना ओठाचा किंवा जिभेचा कुठेही मुखातील कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी स्पर्श होत नाही, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे जसं आपण अ बोललं तर आपला कुठेही स्पर्श होते का, जसं की वर टाळूला किंवा खाली, असं कुठेही होत नाही. म्हणून स्वर म्हटलं की हवेचा मार्ग पूर्णपणे मोकळा. चला तर मग आता तुम्हाला स्वर म्हणजे काय हे तर समजलं. स्वर म्हणजे काय, उच्चार करणे, ध्वनी करणे.
आता स्वर म्हणजे काय ते तर समजलं. आता बघूया की आपल्या स्वरांमध्ये किती स्वर आहेत. बघा, अ ची अ ची तुमची अशी चांगली ओळख आहे, आची ओळख आहे, ईची, ईची, ऊची, ऊची, रू, रू, ए. आता हे विचार करा ना तुम्ही, हे कुठून आलं बरं? वाटते की नाही तुम्हाला? वाटतच आहे ना, हे आला कुठून? हा तर नव्हता ना तुम्ही शिकले तेव्हा, होता का? नाही ना. आता बघा ए, ओ, आता बघा पुन्हा हे आलंय. आता विचार करा, हे दोन पाहुणे आले कुठून? आले तर आले, डायरेक्ट त्यांनी आपली जागा बनवली आहे बरं. त्याच्या नावाचं special stadium, pavilion, sorry pavilion. बघा, हे दोन स्वर आहे आदत्त स्वर म्हणतात याला. काय म्हणतात? आदत्त स्वर. हे आपण म्हणजे आपल्याकडे नव्हते आणि आपल्याला याची गरज होती म्हणून आपण याला दत्तक घेतलेले आहे. आदत्त म्हणजे काय? दत्तक घेणे किंवा अडॉप्ट करणे असा काहीतरी त्याचा अर्थ होतो. तर आपल्याला ह्या दोन स्वरांची गरज होती, ॲ आणि अ, ह्या दोन्ही स्वरांची गरज आपल्याला अशी वाटली. जसे काही काही शब्द असतात ज्या जे लिहिण्यासाठी आपल्याला या स्वरांची गरज भासते, जसं की अकॅडमी म्हणा, ऑस्कर म्हणा, हे आपण या स्वरांनुसार करू शकत नव्हतो, म्हणून हे दोन दोन स्वर आपण घेतले. कुठून आले हे? इंग्रजी भाषेतून घेतलेले आहे बरं. म्हणजे याला म्हटलं जातं आदत्त स्वर. आणि हे आदत्त स्वर आपण घ्यावे हे कोणी शिफारस केली होती बरं? हा जर प्रश्न आला तर तुम्ही काय म्हणाल? हे दोन स्वर इंग्रजी भाषेतून आले आहे आणि याची शिफारस कोणी केली होती? अरविंद मंगळूरकर. कोणी केली होती? अरविंद मंगळूरकर यांनी ही शिफारस केलेली होती. तेव्हा हे दोन स्वर आले आणि ह्या दोन स्वराची आपल्याला गरज होती म्हणून आपण त्याला घेतलं आणि त्यांनी आपली जागा आपल्या घरी चांगली बनवली आहे बरं. एवढं लक्षात ठेवायचं. जर परीक्षेत प्रश्न आला की यापैकी आदत्त स्वर कोणते आहे तर बराबर लक्षात ठेवायचं. आणि हे नाव विचारलं कोणापायी आले तेही लक्षात ठेवायचं. कोणाची शिफारस होती? अरविंद मंगळूरकर. कोणाची? अरविंद मंगळूरकर. चला आता आपण बघूया समोरचा. बघा, आता आपण स्वर तर बघितले की पहिले किती होते आपल्या इकडे? बारा. आता दोन पाहुणे आले आणि ते आपल्या घरचेच झाले, तर ते झाले आता चौदा. म्हणजे आपल्याकडे स्वर किती आहे? चौदा. जर प्रश्न आला की बाराखडी काय म्हणते, प्रश्न आला की वर्णमाला स्वरांची संख्या किती आहे तर तुम्ही काय म्हणाल? चौदा. बारा म्हणायचं नाही, पण पारंपरिक शायद बाराच आहेत. आणि जर आधुनिक स्वर म्हटले तर चौदा. ठीक आहे. आता आपण बघूया स्वराचे प्रकार कसे आहे. यामध्ये जसं उच्चार आपण अ म्हटलं की याचा उच्चार कसा एकदम शॉर्ट होते अ, आणि आ म्हटलं तर आ, लांबते ना उच्चार. त्याच्यानुसार स्वराचे प्रकार पडलेले आहेत. जसं की अ, इ, उ, ऋ आणि लु याला जेव्हा आपण उच्चार करतो तेव्हा त्याला कमी वेळ लागते, म्हणूनच याला म्हटलं जाते ऱ्हस्व स्वर. किती आहेत? जर परीक्षेत प्रश्न आला की ऱ्हस्व स्वर कोणता यापैकी किंवा ऱ्हस्व स्वर किती आहेत तर तुम्ही काय सांगाल? ऱ्हस्व स्वर अ, इ, उ, ऋ, लु किती आहेत? पाच आहेत. आणि दीर्घ स्वर बघा, इथं मजा आहे बरं का. दीर्घ स्वर किती आहे? आ, इ, उ, ए, ऐ, ओ, औ. हे काय दीर्घ स्वर. पण दीर्घ स्वरांमधले जसे ए, ऐ, ओ, औ हे फक्त दीर्घ स्वरच नसून काय आहे? संयुक्त स्वर सुद्धा आहेत. काय? संयुक्त स्वर आहेत. जसं की ए, ऐ, ओ, औ. जर तुम्हाला प्रश्न आला की खालीलपैकी कोणता संयुक्त स्वरही आहे ना दीर्घ स्वरही आहे, तर हे नक्की लक्षात ठेवायचं बरं का. ए, ऐ, ओ, औ हे काय आहे? दीर्घ तर आहेच आहेत, सोबत संयुक्त स्वर आहेत. संयुक्त म्हणजे काय की ते जेव्हा बनते तेव्हा दोन शब्दां दोन स्वरानुसार बनते. दोन म्हणजे जसं की ए बनायचा असला तर अ प्लस ई असा मिळून ए बनते. का बनते? अ प्लस ई म्हणजे याच्यामध्ये दोनची गरज लागते. जेव्हा असं अ ई तेव्हा बनते हा ए, म्हणून याला म्हटलं जाते संयुक्त स्वर. हो की नाही? जसं औ म्हणत औ बोलत आहे तर का त्याच्यामध्ये उच्चार बघा तुम्ही, आ प्लस उ हे जेव्हा दोन मिळते ना तेव्हा आपल्याला हा औ भेटते. ठीक आहे, म्हणून याला म्हटलं जाते संयुक्त स्वर. आता आदत्त स्वर तर आपल्याला माहीतच आहे, परदेसी पाहुणे ए आणि आ, हे तर नक्की लक्षात ठेवा बरं का. आणि कोणामुळे आला? अरविंद मंगरुळकरच्या शिफारसीनुसार आदत्त स्वर हे आपल्या ह्याच्यात आलेले आहे. आता स्वराबद्दल एवढं कळलं. आद्य स्वर कोणता आहे? ओ. आदत्त स्वर कोणता आहे? ॲ आणि अ. ऱ्हस्व स्वर अ, इ, उ, ऋ, लु. त्याची संख्या किती आहे? पाच. किती आहे? पाच. दीर्घ स्वर किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात. सात आहे. ठीक आहे. आणि हे लक्षात ठेवा, संयुक्त स्वर चार, आदत्त स्वर हे. ठीक आहे. आता आपण बघूया सजातीय सर स्वर आणि विजातीय स्वर.
बघा, आता आपण ते ऱ्हस्व दीर्घ संयुक्त आदत्त हे ते तर बघितलंच. आता आपण बघूया सजातीय स्वर म्हणजे काय. सजातीय स्वर म्हणजे एकाच उच्चार स्थान स्थानातून निघणारे स्वर. बघा, अ आणि आ उच्चार करताना आपल्याला काय एकच हे पडते, अ आ, तसं ई आणि ई आहे ना, सेम टू सेम. तसं उ आणि उ, तसं त्याला म्हटलं जाते सजातीय स्वर. म्हणजे समजून घ्या एकाच जातीतून एकाच उच्चारस्थानातून, आणि जे भिन्न उच्चारस्थानातून निघले जाते त्याला म्हटलं जाते विजातीय स्वर. जसं अ आणि ई पकडा, जेव्हा आपण उच्चार करतो कुठेतरी मेलमिलाप भेटते का? नाही ना, त्याला म्हटलं जाते विजातीय स्वर. आता उदाहरणादाखल आपण आपण एक उदाहरण घेऊन घेऊया. हे अ आ हे काय झाले सजातीय. आता आपण बघू अ सोबत दुसऱ्या कोणाला मांडून बघा. बघा अ ई हे काय झाले विजातीय स्वर. म्हणजे याचा उच्चार सेम टू सेम होते, सेम उच्चार असल्यासारखे होते आणि याचा उच्चार भिन्न प्रकारे होते. आता तुम्हाला स्वराबद्दल पूर्ण माहिती भेटली. आता आपण बघूया की त्याच्यावर प्रश्न येताना कशा प्रकारे येऊ शकतात, त्याची तुम्ही पूर्णपणे तयारी करून घ्यायची. ठीक आहे, चला आता मग बघा, आता आपण बघूया की परीक्षेत प्रश्न कशा प्रकारे येऊ शकतात. तर चला बघा, पहिला प्रश्न बघा, वर्णमालेत स्वरांची संख्या किती? किती आहे? चौदा. प्रश्न नीट लक्षात घेऊन लर्न करायचा, फक्त घोकनपट्टी करू नका, तर समजून बुजून घ्या. ठीक आहे. आणि आधी पारंपरिक किती होते आपल्या ह्याच्यात? फक्त बारा स्वर होते. किती होते? बारा. आता किती झालेले आहेत? चौदा. दुसरा प्रश्न येऊ शकतो की आदत्त स्वर कोणते? कोणते आहे आदत्त स्वर? ॲ आणि अ. आणि तिसरा आहे दीर्घ स्वर ओळखा. म्हणजे असं असा प्रश्न येऊ शकतो की खालील दिलेल्या यापैकी दीर्घ स्वर कोणता? चौथा प्रश्न असू शकतो कोणते स्वर संयुक्त आणि दीर्घ पण आहेत ते ओळखा. जसे की जोड्या दिलेल्या असू शकतात किंवा आणखी काही दिलेल्या असू शकते स्वरांबद्दल, म्हणजे स्वर किंवा दुसरी कोणती हे, आणि त्याच्यापैकी ओळखा. आता सजातीय स्वर म्हणजे काय किंवा सजातीय स्वर कोणते ते ओळखा. आदत्त स्वरांची शिफारस कोणी केली? विजातीय स्वर म्हणजे काय? आद्य स्वर कोणता आहे? एवढे आहे स्वरांबद्दलचे प्रश्न. नीट लक्षात ठेवा, चांगल्यानं अभ्यास करा, जाणून बुजून समजून अभ्यास करा, फक्त घोकनपट्टी करू नका. आणि यातील एक आणखी महत्त्वाचा प्रश्न असा येऊ शकतो की पारंपरिक आपले स्वर किती होते? दोन पाहुणे सोडले तर किती होते बरं? बारा. जर पारंपरिक विचारले तर बारा, आणि जर आधुनिक विचारले तर आपले झाले किती आता? चौदा, कारण की आलेले आपले इंग्रजी भावंड.
समजलं का? आता ही स्वरांबद्दलची माहिती होती. तुम्ही चांगल्याने अभ्यास करा, व्यवस्थित याबद्दल माहिती लर्न करा. आपण भेटू आता उद्या. ठीक आहे, उद्या बघूया आता समोरचा पाठ, समोरची वर्णमाला. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद.